मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. 1.5 वर्षापासून कर्करोगाशी झुंज ठरली अपयशी. वयाच्या 67व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आज मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ. सुपाऱ्या फेकत राज ठाकरेंच्या शिवसैनिकांची जोरदार घोषणाबाजी. 8 जण ताब्यात. पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करणार. म्हाडाच्या अल्प उत्पन्न गटामध्ये घरांची किंमत 2 कोटी 62 लाख. अर्जदारांना 75,000 रुपये मासिक उत्पन्नाची मर्यादा. नागरिकांची नाराजी. तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर ईडीचे छापे. बीड आणि संभाजीनगरमध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटी कार्यालयावर ईडीकडून कारवाई. केंद्र सरकारला SC ST कॅटेगरीतला सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेयरचा निर्णय अमान्य. राज्यघटनेत अशी कुठलीही तरतूद नसल्याचा दावा. पंतप्रधान मोदी आज वायनाडमधील पूरग्रस्त कुटुंबांची घेणार भेट. भूस्खलनग्रस्त भागाचा आढावा घेत करणार पाहणी. ऑलिम्पिक विजेती भारतीय हॉकी टीम मायदेशी परतली. दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत. कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर 2-1 ने केली मात. विनेश फोगाटने केलेल्या अपिलावर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण. भारताकडून हरीश साळवेंनी मांडली बाजू. आज निकाल येण्याची शक्यता. ब्राझीलच्या साओ पाउलोमध्ये प्रवासी विमान कोसळलं. विमानातील 62 प्रवाशांचा मृत्यू. बांगलादेशचे काळजीवाहू पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी स्वतःकडे 27 खाती ठेवली. कट्टरवाद्यांकडे धार्मिक मंत्रालय.